तरुणांकडून बुलेट मोटरसायकलवर बंदुकीच्या गोळीप्रमाणे आवाज करणारे फटाके, सायलेन्सर आणि जोरदार हॉर्न बसवले जात आहे. या प्रचंड आवाजामुळे शहरातील ज्येष्ठ नागरिक, लहान मुले आणि रुग्णवर्ग त्रस्त झाला आहे. स्थानिक नागरिकांनी याविषयी वारंवार तक्रारी केल्या असून पोलीस प्रशासनाने या प्रकरणी अवैध सायलेन्सर बसवणाऱ्या तसेच अशा गाड्या चालवणाऱ्या चालकांवर तात्काळ कारवाई करावी, अशी मागणी केली आहे.
11/2025 आज जनहितार्थ निवेदन दिलं आपण येवला शहर पोलिसांना की येवला शहरामध्ये आता जे नवीन तरुणाईचे जे मुलं आहे एकदम, ते काय करतात, हे जे बुलेट गाड्या आहेत त्या बुलेट गाड्याला नवीन हॉर्न आलेले, बंदुकीसारखं त्याचा आवाज येतो गोळीचा आणि त्याचे हॉर्न आहे फार मोठ्याने वाजवतात. त्याच्यामुळं काय होतं, जे म्हातारे माणसं आहे, लहान मुलं आहे, त्यांचे हृदयाचे ठोके वाढतात आणि त्यांना कानाचा याचा बहिरेपणा त्रास होतो आहे. तर मी बरंचसं बघितलं तर सांगितलं दोन चार जणांना, पण ते काय ऐकायला तयार नाही. म्हणून आज मी येवला शहर पोलिसांना सांगितलं का हे जे वाहनं आहे, बुलेट गाड्या आणि त्यांना जे सायलेन्सर लावले मोठ्या आवाजाचे, त्यांच्यावर तुम्ही रीतसर कायदेशीर कारवाई करावी. त्याकरता आज मी त्यांना हे निवेदन दिलं आहे.